त्या सगळ्या गोष्टी अशा 11th आवरला आलेल्या आहेत, ज्याची तयारी मला अजिबात आवडत नाही अशी 11th आवरची. माझं सॉर्टेड असतं, म्हणजे मला तारीख कळल्यानंतर मी 2 महिने आधी सॉर्टेड असते की हे घालायचं, हे करायचं, ओके डन. मराठीत जर त्यांनी bajirao mastani केली तर डेफिनेटली मी त्यावेळेला मराठीत काहीतरी म्हणेल. खरंच खूप चॅलेंजिंग ही गोष्ट आहे की 5 वर्ष संजना केल्यानंतर आता पुन्हा संजना दिसता कामा नये हे टास्कच आहे ना माझ्यासाठी. सगळ्या गोष्टी बाप्पाला सांगायचे, मग बाप्पाशी भांडण म्हण, बाप्पाकडे सगळ्या गोष्टी वेंट आउट करायचे. त्याच्यामुळे तो माझा मित्र आहे, त्याला सगळेच माझे सिक्रेट्स माहिती आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya आणि ganeshotsav 2025 आणि स्टार प्रवाह नेहमीप्रमाणे ही जी काही जय्यत तयारी आणि जे काही सगळं आनंद द्विगुणित करणारे क्षण असतात ते या उत्साहात असतात, उत्सवात असतात. आणि त्यामुळे जेव्हा केव्हा स्टार प्रवाहाचा ganeshotsav असेल ना, तर कुणाकडे लक्ष सगळ्यात जास्त असतं आपलं, ते rupali bhosale. Rupali Bhosale काय वेअर करणार आहे, कोणताही कार्यक्रम असेल. आणि आजचा लुक बघितला मी, वा वा. kashibai, कशा आहात तुम्ही? आज या भूमिकेतच दिसते मला.
मस्त. हो हो. <laughs>
पण तुला काय वाटलं हा लुक करावा असं? कारण मला वाटतं सगळ्यांमध्ये वेगवेगळे, सगळ्यांनी काही काही व्हरायटीचा प्रयत्न केलेला आहे, मराठी परंपरा, आणि तू हा लुक केलेला आहेस.
एकतर ganpati उत्सव, त्याच्यात पारंपरिक ट्रेडिशनल काहीतरी वेअर करायचे, तर मी म्हणते नऊवारी it's the correct outfit. बरं, ही नऊवार नाहीये, ही बारावार आहे आणि ते आम्ही नेसली आहे प्रॉपर. ती वेअर करायची पण नाहीये, ती प्रॉपर नेसायची. सो मग आता नऊवार आली म्हटल्यानंतर छान खोपा आला, चंद्रकोर आली, त्याच्यानंतर मग त्या शीतलने एक ऍड केलं की आपण शेलाई देऊयात. सो हा एक वेगळा लुक होईल. सो जेव्हा मी आता इथे बघते तेव्हा तसं कोणी दिसत नाही मला की अशा पद्धतीने प्रॉपर पारंपरिक लुक करून कोणी आलेलं आहे. सो छान वाटतंय मला.
मला असं वाटतं की तू कोणत्याही कार्यक्रमाची वर्षभर तयारी तरी करत असशील रुपाली, कारण सगळ्यात वेगळं हटके असतं सगळं, म्हणजे सगळ्या गोष्टी बारीक.
खरं तर हो, ती करावी पण की बाबा एक प्रॉपर तुम्हाला 11th आवरला गोष्टी काही मिस आउट व्हायला नको म्हणून पण करावी. पण ह्याची तयारी वर्षभर झालेली नाही, कारण आम्हाला असं कळलं की अरे ganpati येणार आहे आणि गणपतीचा आपल्याला इव्हेंट करायचा आहे आणि खूप कट टू कट गोष्टी मॅनेज झालेल्या आहेत. बांगड्या सकाळी आलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी अशा 11th आवरला आलेल्या आहेत, ज्याची तयारी मला अजिबात आवडत नाही अशी 11th आवरची. माझं सॉर्टेड असतं, म्हणजे मला तारीख कळल्यानंतर मी 2 महिने आधी सॉर्टेड असते की हे घालायचं, हे करायचं, ओके डन, हे सॉर्टेड असतं. पण मला असं वाटतं की ही 11th आवरची तयारी पण खूप कमाल जमली आहे यावेळी.
कमाल म्हणजे खूपच छान जमलेली दिसते. पण मला लगेच तो kashibai चा डायलॉग वगैरे आठवला. हा, अरे वा, पिंगा पिंगा खुशी मागली ती, ते वगैरे जे डायलॉग आहे
तू पण छान म्हणतेस.
मला असं वाटतं की तू कुठला तरी डायलॉग म्हणावाच रुपाली, कारण तू फुल कॅरेक्टर मध्ये दिसते.
नको, ते प्रियंकानेच म्हणावं ते. मराठीत kashibai, मराठीत जर त्यांनी bajirao mastani केली तर डेफिनेटली मी त्यावेळेला मराठीत काहीतरी म्हणेल.
पण तुला हिस्टॉरिकल असे रोल करायला आवडतं?
ऑफकोर्स आवडते, का नाही आवडणार, ऑफकोर्स आवडते.
हा अटायर बघितल्यानंतर धडाधड
वाट बघतेय मी, मॅनिफेस्ट करते तुझ्या माध्यमातून की याच्यानंतर असं कोणाचं तरी लक्ष जावं ऐतिहासिक भूमिका करण्यासाठी, पण डेफिनेटली आवडेल.
मलाही बघायला आवडेल. सुपर. पण ganeshotsav तुझ्यासाठी खूप खास असतो आणि तू सगळी जय्यत तयारी करते आणि तुझ्याही घरी बाप्पा विराजमान असतात. गणेशोत्सवाच्या निमित्तानं कोणत्या गोष्टीची सगळ्यात जास्त वाट बघत असते की ही गोष्ट करायची आहे, बाप्पा तर येणारच आहेत पण त्या व्यतिरिक्त?
नाही, बाप्पाचीच वाट बघत असते आणि ते 5 दिवसात खूप गोष्टी प्लॅन्ड असतात, त्यामुळे त्या त्या वेळेत त्या त्या गोष्टी घडल्या पाहिजेत प्रॉपर, तर त्याची एक वेगळी वाट आणि वेगळी क्युरिओसिटी असते. प्लस सत्यनारायणाची पूजा असते, भजन असतं, सो त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे निर्विघ्नपणे पार पडाव्यात याची जास्त काळजी आणि सगळेच जण त्याचा प्रयत्नात असतात.
पण आपण सोशल मीडियावर सक्रिय असतो. जर आपले लाडके बाप्पा सोशल मीडियावर असते तर त्यांच्या प्रोफाईलचं नाव काय असतं?
<laughs> सगळ्यांचा बाप्पा.
आणि बाप्पाचा हॅशटॅग काय असतं?
बाप्पाचा हॅशटॅग असता काहीतरी पाहिजे ना, काय तुला काय वाटतं?
हॅशटॅग बाप्पा मोरया.
हा, अजून काहीतरी वेगळं असं.
तुला काय वाटतं?
सगळ्यांचा बाप्पा. हॅशटॅग सुख करता दुःख हरता काहीतरी. हा,
सुख करता दुःख हरता, कारण प्रत्येक नावामध्ये काही ना काहीतरी दडलंय ना. तू लहानपणी आपण असतं ना की काही असेल तर बाप्पाला सांगणं असतं की तो एक मित्र असतो. तू आणि बाप्पासोबतचं ते कसं तू सातत्याने लहानपणापासून आलेलं आहे किंवा नंतर मोठं झाल्यानंतर बाप्पा विराजमान झाल्यानंतर?
बाप्पा जसं तू म्हणालीस मित्र आहे, तर तो तो खरंच मित्र आहे. म्हणजे आपण बाकीच्या देवांना आहो जाहो करतो किंवा असं म्हणतो, पण बाप्पाला ए बाप्पा म्हणजे तो लहान मुलांपासनं ते प्रत्येक वयाच्या माणसाला तो त्याचा मित्र वाटतो. आणि माझ्यासाठी तर म्हणजे मी प्रवास जो करायचे विरार टू जिथे कुठे माझा सेट असेल, मी सगळ्या गोष्टी बाप्पाला सांगायचे. मग बाप्पाशी भांडण म्हण, बाप्पाकडे सगळ्या गोष्टी वेंट आउट करायचे. त्याच्यामुळे तो माझा मित्र आहे, त्याला सगळेच माझे सिक्रेट्स माहिती आहेत, सगळ्या माझ्या अचीवमेंट्स माहिती आहेत, सगळे माझे डाऊनफॉल्स माहिती आहेत, सगळे माझे फेलियर्स माहिती आहेत, सगळं त्याला माहिती आहे. त्याच्यामुळे बाप्पा डेफिनेटली एक मित्र आहे. आणि तो असा सखा आहे ना की तू सांगितलेली कोणतीच गोष्ट तो तुला जज करत नाही. तो त्या पद्धतीने एक वेगळे मार्ग दाखवतो, योग्य मार्ग दाखवतो आणि त्या मार्गावर तो चालल्यानंतर तो तथास्तु म्हणतो. त्यामुळे मला वाटतं की घरात पण ना आपल्या बाप्पाचे कान खूप सुपा एवढे असतात, कारण इतकं बडबड करत असतो आम्ही त्याच्या कानापाशी, त्यामुळे तो ऐकत असतो सगळे.
पण ganeshotsav 2025 यंदाच आहे, तुझं कितवं वर्ष आहे ganeshotsav स्टार प्रवाहाचं अटेंड करणं?
मला वाटतं हे 6वं वर्ष असेल.
सुरुवातीपासून काही स्पेशल आठवण ganeshotsav जेव्हा स्टार प्रवाहाच्या कार्यक्रमात झालेला आहे?
हो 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 हो. परफॉर्म करायला मिळतं, ते एक वेगवेगळ्या पद्धतीचे ऍक्ट करायला मिळतात. यंदा सुद्धा एक कम्प्लिटली वेगळा ऍक्ट मी करतेय परफॉर्म, जो मी माझ्या आयुष्यातच कधी तो तशा पद्धतीचा फॉर्म केलेला नाहीये. सो गेल्या वर्षी काहीतरी वेगळं होतं, त्याच्या त्याच्या गेल्या वर्षी काहीतरी वेगळं होतं आणि यावर्षी कम्प्लिटली वेगळं, लुक वेगळा आहे, तो फॉर्मच वेगळा आहे. त्याच्यामुळे वैभव आणि स्टार प्रवाहाचे इतके आभार मानते ना की प्रत्येक वेळी काहीतरी काहीतरी वेगळं मला करायला मिळतं आणि मला खूप मजा येते.
पण या सगळ्या प्रवासात रुपाली, अगदी तुझं चित्रपटांमधलं काम असेल, रियालिटी शो हिंदीतलं काम असेल आणि त्यानंतर स्टार प्रवाह केलेल्या मालिका, ते विशेष करून प्रेक्षकांना प्रचंड आवडले आणि ते प्रेम मिळालं. या सगळ्या सातत्यामध्ये प्रेक्षकांशी एक वेगळा कनेक्ट झालेला आहे आणि आताही तू पुन्हा एकदा एक वेगळी भूमिका साकारते. त्यामुळे काय बघतेस तू, काय एक्सप्लोअर करू पाहते या सगळ्यामध्ये? वेगवेगळ्या भूमिका तर केलेल्या, पण आणखीनही तुला काय काय करायचं, जसं आपण ऐतिहासिक भूमिकेचाही उल्लेख केला.
प्रेक्षकांवर प्रचंड विश्वास आणि प्रेम आहे. जी कोणती भूमिका मी करेन त्या भूमिकेवर ते तितकंच भरभरून प्रेम करतात. प्रेक्षक खूप सुजाण आहे, त्यांना हे माहीत असतं की हे एंटरटेनमेंट आहे, हे कोणीतरी साकार करतंय हे कॅरेक्टर, ते प्रत्यक्षात ते कॅरेक्टर नाहीये. त्याच्यामुळे संजनाला सुद्धा भरभरून प्रेम मिळालं होतं, खूप वॉर्मथ मिळाली होती, खूप छान पद्धतीने welcome झालं होतं आणि मला असं वाटतं की सरकारांना सुद्धा त्याच पद्धतीने प्रेक्षक welcome करतील. त्यामुळे प्रेक्षकांकडनं प्रेम एवढीच अपेक्षा आहे. आणि एक्सप्लोअर करायचं म्हणशील तर प्रत्येक भूमिका काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीची प्रेक्षकांसमोर आणण्याचा प्रयत्न नेहमी राहील की त्यांना असं नको वाटायला की यार संजना किंवा अरे ही ह्यातली ही, प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं, काहीतरी सरप्राइझिंग एलिमेंट माझ्यासाठी सुद्धा इम्पॉर्टंट आहे कलाकार म्हणून, की मी अजून काय वेगळं देऊ शकते, हे माझ्यासाठी सुद्धा खूप चॅलेंजिंग आहे. म्हणजे माझ्यासाठी खरंच खूप चॅलेंजिंग ही गोष्ट आहे की 5 वर्ष संजना केल्यानंतर आता पुन्हा संजना दिसता कामा नये, हे टास्कच आहे ना माझ्यासाठी. सो हे सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करण्यासारख्या.
नवीन भूमिका प्रेक्षकांच्या मनावर रुजू होण्यासाठी तू वेगळ्या पद्धतीनं ते करू पाहणार अर्थात, तर त्यामुळे ते संजना जी काय आहे ती विसरू शकणारच नाहीये प्रेक्षक, पण नवी भूमिका देखील तितकीच ठोसपणे प्रेक्षकांपर्यंत पोहोचू दे या शुभेच्छा रुपाली. प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या काय शुभेच्छा द्या?
ganpati बाप्पा मोरया. ganpati बाप्पा खूप अशा छान छान गोष्टी घेऊन येतोय, एक वेगळं वातावरण निर्माण होणार आहे 27 तारखेपासून 11 दिवस. त्यामुळे खूप छान धमाल करा, मस्त मज्जा करा, खूप मोदक खा आणि बाप्पाकडे जे काही मागाल ते खूप छान निर्मळ मनाने मागा. बाप्पा नक्की ऐकतो आणि तो तथास्तु म्हणतो. ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
खूप शुभेच्छा Rupali. Thank you, thank you.